राज्य अखंड बुडालेलं आहे. अजिबात कोणाचाही धाक या तीनही पक्षाच्या प्रमुखावर, त्यांच्या मंत्र्यावर अजिबात धाक राहिलेला नाही, कारण सगळेच भ्रष्टाचारामध्ये लिप्त असल्यामुळे ते कोणीही कोणाविरुद्ध बोलण्यास तयार नाही आणि म्हणूनच नवनवीन घोटाळे या राज्य सरकारचे उघडकीस येत आहेत. नुकताच गृहनिर्माण विभागाच्या विकासकाला जे पंतप्रधान योजनेच्या नावाखाली राबवून येत असलेल्या 400 कोटी रुपये मंजूर केले. मी आज सकाळी CEO माडांच्या संदर्भात बोललो, ते म्हणले की आम्ही 50-50 कोटी रुपये त्यांना देऊ. ही 400 कोटी मंजूर करताना त्या कंत्राटदारांना मला वाटतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडका भाऊ, आता मुख्यमंत्री लाडका कंत्राटदार हे नवीन घोषवाक्य आता राज्यामध्ये सुरू झालं पाहिजे. या चड्डा नावाच्या ट्रान्सफर आपल्या डेव्हलपरला नियमबाह्यपणे हे पैसे देत असताना सगळी टिप्पणी माझ्याकडे आहे. आम्हाला RTIमध्ये मागितलेली माहितीच्या अधिकारात मी सांगतोय की चड्डाच्या चड्डीचा एवढा लळा का लागला आणि याची चड्डी सोन्याची करायचा विळा का उचलला गेला हेच कळत नाही. म्हणजे चड्डाची चड्डी आता सोन्यासारखी पिवळी करायची. हा चड्डा कोण आहे? हा चड्डा पूर्वी शिरोमणी अकाली दलांचा पक्षातील नेता होता. त्यानंतर त्यांनी जनता पक्षाचा दिल्ली कॉर्पोरेटरमध्ये हा कॉर्पोरेटर होता. काही काळ तो आपमध्ये सुद्धा होता. हा 15 दिवस CBIच्या कस्टडीमध्ये होता. हा चड्डा डेव्हलपर हा 6 महिने जेलात होता. यांनी केलेले भ्रष्टाचार जे आहेत किंवा लोकांची फसवणूक आहे दिल्लीमध्ये, त्यामुळं याच्यावर गंभीर आरोप होते आणि विद्यमान सरकारनी, केंद्रीय सरकारने त्याच्या विरुद्ध ही कारवाई केलेली होती. तरी पण पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली हा डेव्हलपरला जर उद्या 400 कोटी दिले तर हा पळून जाईल नाही कशावरून? कारण 127 कोटी रुपये अद्याप आतापर्यंत देऊ नये यांनी एकही सदनिका आतापर्यंत हस्तांतर करून दिली नाही.
निम्म्यापेक्षा अधिक सदनिका आता स्प्लिंथ लेवलला आहेत. 20% सदनिकांचा स्लॅब झालेला आहे, फिनिशिंग नाही. विहित कालावधीमध्ये त्यांनी हे काम पूर्ण करायचं होता. हा PPA अंतर्गत प्रोजेक्ट मंजूर होता. 40, 40 आणि 20, सेंट्रल गव्हर्नमेंट 40, सेंट्रल राज्य सरकार 40 आणि डेव्हलपर 20 असा PPA अंतर्गत प्रकल्प मंजूर झाल्यानंतर सुरुवातीला डेव्हलपरनी 20% तिथे खर्च करणे अपेक्षित होते आणि त्याला मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून किंवा ॲडव्हान्स म्हणून 127 कोटी रुपये राज्य सरकारने स्वतः दिले. आज व्हॅल्युएशन काढल्यानंतर त्या पूर्ण योजनेचा डेव्हलपरनी स्वतःच्या खिशातून 1 रुपयाही लावल्याचं होत नाही. व्हॅल्युएशन काढल्यानंतर जर त्या सगळ्या प्रोजेक्टचं व्हॅल्युएशन काढाल तर त्यामध्ये सरकारच्याच मर्जीच्या भरोश्यावर आतापर्यंत त्यांनी काम केलंय, कारण ते 127 कोटी रुपये दिले. हा डेव्हलपर पात्र नसताना हा चड्डा नावाचा महाराष्ट्रात खड्डा खोदायसाठी आला आणि त्याला मुख्यमंत्री कार्यालय आणि मुख्यमंत्री त्याला बळी पडत आहे. हा टोपीबाज टोपी लावून जाईल महाराष्ट्राला, कदाचित 400 कोटी रुपये घेऊन परदेशात पळून जाईल, जे बाकीचे पळाले तसे. कारण हा याचा रेकॉर्ड जो आहे, याची बॅक हिस्ट्री जी आहे, हा पूर्णतः आम्ही म्हणत नाही, केंद्रीय सरकारने, मोदी सरकारने केलेल्या कारवाईचा पुरावा मी देतो आहे. म्हणून मला दोनही उपमुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही ही जी काही 400 कोटी देण्याची मान्यता दिली त्याला तुमचा पाठिंबा आहे का? तुम्ही त्या संदर्भात खुलासा केला पाहिजे, तुमची त्याला मान्यता आहे का? आणि जो अपात्र बिल्डर आहे, याला कुठलाही अनुभव नाही, अशांना तुम्ही साधारणतः 8,000 कोटीचं काम देत आहे. हे कशासाठी हा टास्क? कंत्राटदारांचे बिलं मिळत नाही म्हणून त्यांनी आंदोलन सुरू केले. एका एका जिल्ह्यामध्ये 600-600 700-700 कोटी रुपये थकीत आहेत. खड्डे रस्त्यावर पडले तरी बुजवायला आता टेंडर घ्यायला कंत्राटदार तयार नाही, त्यातून लोकांचा जीव जात आहे. हा मोठा भ्रष्टाचाराचा एक महाराष्ट्रामध्ये मोठा उदाहरण आहे असं मी मानतो.
पैसे मिळवण्याच्या स्पर्धेमध्ये आपण कुठेही कमी पडता कामा नये, वाटेल ते करू. खालून आलेली जे टिप्पणी सांगते ती सर्व सांगते की हे योग्य होणार नाही. मग तुम्ही एका डेव्हलपरला जर हे पैसे देत असाल तर मग इतर डेव्हलपरला सुद्धा मागितल्यावर तुम्ही देणार का? आणि तुमच्यापाशी पैसे आहेत का? हे कुणाच्या इशाऱ्यावर ही फाईल मंजूर केली आणि त्यांना पैसे दिले, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे, सीएमओ ऑफिसने दिलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, दोनही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलं पाहिजे. चड्डासाठी महाराष्ट्रात खड्डा खोदण्याचं पाप करू नका आणि दिलेली टिप्पणी तत्काळ रद्द करा. हे भ्रष्टाचाराला सजग आणि सबळ पुरावा यापेक्षा दुसरा असू शकत नाही. आणि म्हणून हे महायुतीचं जे सरकार आहे यामध्ये थोडी तरी पाहिजे. खुद्द गृहनिर्माण विभागाने याला विरोध केला हो त्याच्या टिप्पणीमध्ये, तरी देऊन टाका 400. मला वाटतं कमिशनखोरी आणि टेंडरबाजीमध्ये लिप्त झालेल्या सरकारला कोणाचाही धाक राहिला नाही, त्यामुळं राज्याला ओरबडून खाण्याची ही मानसिकता यांची मला आता दिसून येत आहे. पूजा खेडकरवरून दुसरा विषय, पूजा खेडकरवरून जे UPSCचं पितळ उघडं पडलं, खरं तर भारत हा आपला तरुणाईचा देश आहे आणि तरुणांना या राज्यामध्ये या युवकांचा देश म्हणून जे आपण म्हणतो, आणि सगळ्याच देशात 28 वर्ष तरुणांच्या संख्या ही देशामध्ये, जगातील सगळ्या देशामध्ये जास्त आहे. खरं तर निपक्ष आणि पारदर्शक परीक्षा म्हणून UPSC कडे बघितलं जायचं, कारण काल परवा मनीष सोनीने जो राजीनामा दिला, हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर दिलं, त्याचा 4 वर्षाचा कालावधी शिल्लक असताना राजीनामा का दिला, तर यापूर्वीचे जे अध्यक्ष होते, जे भ्रष्टाचाराने बरबडले होते, त्यांचं नाव जोशी. हे जोशी बुवा व्यापम घोटाळ्यामध्ये अडकलेले होते मध्य प्रदेशमध्ये. हे जोशी बुवा यापूर्वी नीटच्या एक्झाममध्ये जे काही प्रकरण झालं त्यामध्ये सुद्धा हे जोशीबुवा आहेत आणि या जोशीबुवावर इतके गंभीर आरोप आहेत की तुम्ही कल्पना करू शकत नाही. हा म्हणजे आपल्याला लक्षात आणून देतो की NTA नमूद केले आहे की 1563 उमेदवारांना ग्रेस गुण देण्यात आले. कोणाच्या काळात? जोशींच्या काळात. आणि अशा उमेदवारांचे सुधारित गुण जे काही झालेत ते फार मोठ्या प्रमाणात त्यात बदल झाला. परीक्षेच्या माहिती पत्रकात ग्रेस मार्क फॉर्म्युलेशनमध्ये आणि सवलतीच्या गुणांचं वाटप निकषाबद्दल कुठलीही सूचना न दिल्याची विद्यार्थ्यांनी चिंता व्यक्त केली होती. आणि हेच जोशी महाराज म्हणजे NTA म्हणजे नीटच्या एक्झामचे, NTA जे नीट एक्झाम UG साठी घेतं 2024-22 पर्यंत हे होते. हा एक भ्रष्टाचारामध्ये किंवा गैरप्रकारामध्ये अडकलेल्या या व्यक्तीला व्यापममधून काढून नीटमध्ये टाकलं, म्हणजे NTA मध्ये टाकलं, तिथून काढून UPSC मध्ये टाकलं आणि महाराष्ट्र देशातील तरुणांचा गळा घोटण्याचं पाप त्या काळात झाला. ज्यांच्यावर अनेक घोटाळ्यांचे गंभीर आरोप आहेत त्याला प्रमोशन देण्याची स्पर्धा लागली. ज्यांच्यावर राजकारणी लोकांवर भ्रष्टाचाराचे अधिक आरोप आहेत त्याला सर्वोच्च पद देण्याचं जसं काही चाललं आहे राज्यात देशात, त्याच पद्धतीनं प्रशासनातील अधिकाधिक भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीला सर्वोच्च स्थान देण्याची स्पर्धा सुरू झाली. खरं तर UPSC ही स्वायत्त संस्था आहे. हजारो लाखो परीक्षेला बसणारे 10-10 वर्ष मेहनत करणाऱ्या तरुणांचे आशास्थान आणि त्यांचं भविष्यासाठी कठोर परिश्रम करणारी ही संस्था आहे. परंतु अलीकडे यात सुद्धा घोटाळे होणं हे अत्यंत चिंताजनक आहे असं मी मानतो. आणि म्हणून हे जे डॉक्टर प्राध्यापक प्रदीप कुमार जोशी आहेत, तिथून या घोटाळ्याला सुरुवात झाली, त्यांच्याच काळात झालेले घोटाळे आहेत. हे लक्षात ज्या वेळेस मनोज सैनींच्या आलं त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला. या सर्व प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणे अपेक्षित आहे, कारण महाराष्ट्रातील लाखो तरुणांना याचा फटका बसलेला आहे. हे भ्रष्टाचाराचे जाळे जे देशामध्ये आणि राज्यामध्ये विणलं जात आहे त्याला खरं तर नोकरशहाला मध्यस्थ करून त्याच्या मध्यस्थीने या घोटाळ्यांमध्ये पूर्णतः हे सरकार बरबटलेलं आहे. जे 15 ते 22 खरं म्हणजे 5 वर्षाचा कालावधी असतो, कारण 2009ला व्यापम झाला, त्यानंतर NTA मध्ये त्यांची नियुक्ती झाली नीटच्या एक्झामसाठी, आणि या 15 ते 22 म्हणजे जवळपास 7 वर्ष त्यांना त्या अध्यक्षपदावर ठेवलं. एवढ्या गंभीर आरोप असलेल्या व्यक्तींना, या जोशीला खरं म्हणजे त्यांच्यावर अनेक आरोप होते. ते वैद्यकीय अधिकारी पेपर लीक प्रकरणात सुद्धा त्यांचं नाव आलं होतं आणि त्या आरोपाचा सामना करावा लागला नाही, ते फार काही काळ त्या ठिकाणी राहू शकले नाही. आता नीटचा घोटाळा पुढे आला, 25 लाख नीट इच्छुकांना त्याचा फटका बसलाय. हे सर्व जे काही आहे सरकारचा फार पारदर्शीपणा आहे, हे इमानदार सरकार आहे. ह्या सरकारला भ्रष्टाचार अजिबात खपवून घेतला जात नाही. केवळ शरद पवार साहेबच जो आरोप केला गेला गृहमंत्र्यांच्याकडून, सगळे भ्रष्टाचारी आपल्या जाळ्यात अडकवून पक्षातला सोबत घ्यायचे, पक्षात घ्यायचे आणि बोट मात्र दुसऱ्याकडे दाखवायचा आणि हजारो करोडो लाखो करोडो कोटीचा भ्रष्टाचार करायचा. हे आता या सरकारची एकूण मला वाटतं की प्रबळ इच्छाशक्तीचा हा नमुना आहे. यामध्ये आज ही सर्व चौकशी व्हावी अशी मागणी या निमित्तानं आम्ही करतो आहोत. मी आजच दोनही जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, काल पण बोललो. पुरानं थैमान घातलेलं आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस आणि आजही पाण्याची पातळी गोसीखुर्दच्या धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे दोनही जिल्ह्यात साधारणतः 2000 घरांची पडझड झाली आणि दोन्ही जिल्हे म्हणून 300 घरं पूर्णतः पडले. रोवणं केलेली, रोपण लावलेली शेती, भात शेती अनेक ठिकाणी तलाव फुटल्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करा म्हणून सांगितलं आहे आणि सरकारलाही आम्ही सांगतो आहे त्या त्या पालकमंत्र्यांनी तातडीनं पंचनामे करावेत, कारण आत्ता पाण्याची पातळी खूप प्रचंड वाढते आहे. सर्व रस्ते बंद झालेले आहेत. एक गाव आहे, ते गाव वडसा तालुक्यातील, आरमोरी तालुक्यातील, त्यांची मनधरणी सुरू आहे, कारण त्यांचं पुनर्वसन झालं नाही आणि त्यामुळं ते गाव सोडायला तयार नाही. त्या गावाला चारही बाजूनं पाण्याने वेढलं आहे. प्रशासन त्या गावाची समजूत काढते आहे. मुळात हे जे संकट आलं आहे, सरकारने तातडीनं या लोकांना मदत करण्याची तयारी दर्शवली पाहिजे, पंचनामे झाले पाहिजेत आणि उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना, ज्यांचं पूर्णतः पीक गेलेलं आहे, आता खरीपाचं पीक होऊ शकणार नाही, कारण रोवण झाले आहे, त्यामुळे रोवणं झाले असल्यामुळे नव्यानं काही रोप टाकता येत नाही, पडे टाकता येत नाही. त्यामुळे चिंताग्रस्त शेतकरी सरकारच्या निर्णयाकडे निश्चित लक्ष ठेवून बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्याची आकडेवारी सांगण्याची मला वाटतं गरज नाही की ती पण आहे आपल्याकडे. साधारणतः या मागच्या 391 मिलीमीटर पावसाची नोंद चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मागच्या 5 दिवसामध्ये 6 दिवसामध्ये झालेली आहे. म्हणजे प्रचंड, अजून अद्याप पाऊस थांबला नाही, पाऊस पुन्हा सुरू आहे. त्यामुळे अनेक लोकांचा जीव पण गेला आहे. आमच्या सावली तालुक्यातील मौजा उसेगाव येथील श्रीमती सुमित्राबाई बालाजी कुथे यांच्या अंगावर भिंत पडल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अंगावर वीज पडून लालाजी कवडू झरकर राहणार कवटी हे गंभीर जखमी झालेत आणि यामुळं प्रचंड नुकसान झालं. आत्ता माझ्याकडे ब्रह्मपुरीची माहिती आली, शेतात पाणी साचून वाहून गेल्यामुळं साधारणतः 310 हेक्टर प्रायमरी अंदाज आहे याचं नुकसान झालं. पोंभुर्ण्यामध्ये 2130 हेक्टर जमिनीचं आता नुकसान झालं, तिथे 2850 शेतकरी यामुळे बाधित झाले एका पोंभुर्णा तालुक्यामध्ये. आणि ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये 845 800 आपला 555 85 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
अनेक ठिकाणी गोठे पडलेत, गोठे पडून जनावरं जखमी झाली, ही परिस्थिती आहे. आता माझ्याकडे बार्टी फेलोशिपचे विद्यार्थी इथे येऊन बसलेले आहेत. सरकारला काय कुबुद्धी आहे की सुबुद्धी आहे अशी म्हणायची पाळी आली. जिथे कमिशन मिळत नाही तिथे सरकार उदासीन, आणि जिथे कमिशन मिळते एक पाऊल पुढे, हा नवीन नारा, कमिशनसाठी एक पाऊल पुढे. महाराष्ट्र खड्ड्यात गेला तरी चालेल, पण कमिशनसाठी आम्ही आमचं पाऊल पुढे जात राहील. आणि विद्यार्थ्यांसाठी मात्र हे एक पाऊल मागे का टाकतात? कारण बार्टीमध्ये असेल, महाज्योतीमध्ये असेल, सारथीमध्ये असतील, जे विद्यार्थी पात्र झालेत PhDसाठी, फेलोशिपसाठी, त्या PhDसाठीच्या विद्यार्थ्यांना एवढं मोठं आंदोलन केलंय, पुन्हा ते मुंबई पायी आलेत ती सगळे विद्यार्थी, आणि केवळ प्रत्येक ठिकाणी 200चा कोटा फेलोशिपचा त्यांनी तयार केला. मी राज्याचा मंत्री असताना बहुजन कल्याण खात्याचा, माझ्या महाज्योतीमध्ये मी 1185 विद्यार्थ्यांना फेलोशिप मंजूर केली होती. पण आज बिल्डरला तिजोरी खुली आहे, लुटलं जात आहे, मात्र मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक घेऊन सुद्धा ही शिष्यवृत्ती दिली जात नाही. म्हणजे कारण शिष्यवृत्तीमधून मी सांगितल्याप्रमाणे ना टक्केवारी मिळते ना कमिशन मिळते, त्यासाठी या विद्यार्थ्यावर अन्याय होतोय. सरकारनं याची दखल घ्यावी आणि जे काही परीक्षा पात्र झाले त्याला त्या सर्व विद्यार्थ्यांना बार्टी असू दे, तारटी असू दे किंवा सारथी आहे, महाज्योती आहे, या सगळ्या संस्थांमध्ये या विद्यार्थ्यांची संख्या वाढवून त्यांना PhDसाठी फेलोशिप आपले शिष्यवृत्ती द्यावी. कारण हे जे काही संस्थेत विद्यार्थी आहेत एकतर ते नव्यानं वाढवत नाही.